नमस्कार मित्रांनो, तीन ऑगस्टच्या द हिंदूच्या अनालिसिसमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचे जे आर्टिकल आहे चार, ते सगळ्यात महत्त्वाचे आर्टिकल the हिंदूमधले आहे. ठीक आहे, पहिलं आर्टिकल बघा, जे ट्रम्पने टॅरिफ आपल्या आपल्यावर पंचवीस टक्के जे ला लादलेलं आहे त्याचे इम्पॅक्ट्स काय असणार आहे. त्यानंतर दुसरं जे आर्टिकल आहे ते सायन्सचं आहे, ते आपल्याला प्रिलिमसाठी पण महत्त्वाचं आहे आणि मेन्ससाठी पण महत्त्वाचं आहे की tropical rain destabilises ocean only when it falls lightly. त्यानंतर world's highest bird death rate at Thar desert. ठीक आहे, ज्या वाईंड पॉवर स्टेशन्स आहेत किंवा वाईंड पॉवर फार्म्स आहेत थरमध्ये, तिथे पक्ष्यांचे जे मृत्यू होतात त्याबद्दल बघूया आपण. त्यानंतर why U K stand on पॉलिश Palestine is significant. ठीक आहे, तर युकेने जे डिक्लेअर केलं की आम्ही सप्टेंबरमध्ये यू एनच्या कॉन्फरन्समध्ये U N G U N G एच्या तिथे आम्ही पॉलिस्टा पॅलेस्टाईनला अधिकृत राष्ट्र म्हणून मान्यता देऊ. बघा मित्रांनो, हे जे आर्टिकल असतात ते मी मराठीत ट्रान्सलेट करतो, याच्या मागे माझी तीन चार तासाची मेहनत असते सकाळची. ठीक आहे, तर माझं एवढंच म्हणणं आहे की हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघितल्यानंतर काय होईल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. बघूया आपण डायरेक्ट आर्टिकल. बघा, how will Trump's tariff impact India. तर याचा संदर्भ कुठे कुठे येईल आपल्याला, तर जी एस टूमध्ये, आय आरमध्ये, त्यानंतर जी एस थ्रीमध्ये, इकॉनॉमिक्समध्ये सिलेबसचे हे पॉईंट्स आहेत ते वाचून घ्या तुम्ही. तर बघा, आता पार्श्वभूमी काय, तर तीस जुलैला त्यांनी डिक्लेअर केलं की पंचवीस टक्के आयात शुल्क आम्ही लावूया भारतावर. त्याचे कारणे काय दिली होती की भारताचे टॅरिफ अँड नॉन टॅरिफ जे बॅरियर्स आहे भारतामधले ते, त्यानंतर भारताचा रशियासोबतचा व्यापार ऊर्जा आणि संरक्षण क्षेत्रातला. आपण तुम्हाला माहिती आहे की आपण रशियाकडनं ऑइल घेतो आणि जे आपलं चाळीस टक्के जे संरक संरक्षण सामग्री आहे ती देखील रशियन ओरिजिन आहे. त्या त्याशिवाय एक अतिरिक्त दंडात्मक शुल्क लागण्याची देखील शक्यता आहे, ज्यामुळे आता जे पंचवीस टक्के आहे ते पस्तीस टक्के होऊ शकतं आणि जो अमेरिकेचा कायदा आहे त्यामध्ये अधिक अधिक पाचशे टक्क्यापर्यंत ते आपल्यावर कर लादू शकतात, आयात शुल्क लादू शकतात. याचा भारतावर परिणाम काय होईल, हे शुल्क अमेरिकन आयातदार भरतील, बरोबर. हे शुल्क जे आहे ते अमेरिकन आयातदार भरतील, मग त्याने काय होईल की त्या प्राइजेस ज्या आहेत त्या प्रोडक्टच्या त्या महाग होतील आणि त्या महाग झाल्यानंतर ते पर्यायी ऑप्शन शोधतील, म्हणून आपली जी डिमांड आहे अमेरिकेमध्ये ती कमी होऊ शकते आणि म्हणून आपला एक्सपोर्ट अमेरिकेमध्ये कमी होऊ शकतो. मग बँक ऑफ बडोदाने एक अंदाज वर्तवला आहे की भारताचा जी डी पी जो आहे तो झिरो पॉईंट दोन टक्क्यांनी घट होऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे सहा पॉईंट सहावरनं सहा पॉईंट चारवर येऊ शकतो. यामध्ये प्रभावित क्षेत्रे कोणते असणार आहे, तर रेडीमेड वस्त्र, मौल्यवान रत्ने, ऑटो पार्ट्स, लेदर उत्पादने, इलेक्ट्रॉनिक्स, हे जे एक्झाम्पल आहे ते तुम्ही पेपरमध्ये लिहायचे. तर बघा, आपले जे प्रोडक्ट्स आहेत त्याला कॉम्पिटिशन कुणाकडनं आहे अमेरिकेमध्ये, तर व्हिएतनामकडनं आहे, कोरियाकडनं आहे आणि इंडोनेशियाकडनं आहे. आणि त्यांच्यावर जे कर आहे ते कमी आहे, त्यांच्यावर जे कर आहे ते कमी आहे, म्हणून भारताची जी कॉम्पिटिशन आहे ती वाढेल यामुळे.
मग आता जे काही आहे ते संघर्षाचे मुद्दे कोणते कोणते आहेत बाबा, की फक्त सध्याचा ट्रेड आहे का? तर नाही. आपण दोन दिवसापूर्वीच एक आर्टिकल डिस्कस केलंय की त्यामध्ये आपण बघितलं की स्ट्रक्चरल क्रॅक्स कोणते आहेत इंडिया आणि रशिया, इंडिया आणि अमेरिकेच्या रिलेशनशिपमध्ये. बघा, मग शुल्क अडथळे तर आहेच, अमेरिकेची दीर्घकालीन जनता ही चिंता आहे पहिल्यापासूनची. त्यानंतर भारत रशिया संबंध, आपले पस्तीस ते चाळीस टक्के कच्चे तेल आपण रशियाकडनं आयात करतो आणि इंडियाचं म्हणणं असं आहे की ऊर्जा आणि राष्ट्रीय सुरक्षतेसाठी आम्हाला ही ॲटोनॉमी गरजेची आहे, स्वातंत्र्य गरजेचं आहे, ज्याला आपण स्ट्रॅटेजिक ॲटोनॉमी म्हणतो. स्ट्रॅटेजिक ॲटोनॉमी नावाचा शब्द किंवा नावाची टर्म तुमच्या आन्सरमध्ये आलीच पाहिजे. कृषी आणि दुग्ध व्यवसाय, भारत या क्षेत्रांना करारातून बाहेर ठेवतो, कारण का आपले जे फार्मर्स आहे त्यांना आपण त्यांना आपल्याला प्रोटेक्ट करायचं आहे किंवा मग ती भारतीय सरकारची एक जबाबदारी आहे. सीज फायरचे श्रेय, जे सध्या इंडिया पाकिस्तानमध्ये सीज फायर झालं, ट्रम्प दररोज म्हणत असतात, ठीक आहे, त्यांना काय नोबेल पाहिजेच वाटतं, म्हणजे दररोजच म्हणत असतात की मीच केलं मीच केलं मीच केलं, ठीक आहे. तर ट्रम्प यांचा दावा आणि भारताने तो दावा फेटाळून लावलेला आहे, म्हणून तिथं कुठेतरी आपण म्हणू शकतो की त्याला राजनैतिक एक तणाव आहे तो. प्रतिशुल्क उपाय, बघा, अमेरिकेने जर आपल्यावर पंचवीस टक्के कर लादला तर आपण देखील आपण काय म्हणू त्याला की त्यांना रिप्लाय म्हणून कर कर लादू शकू त्यांच्या उत्पन्नावर भारतामध्ये, ठीक आहे. तर हे संघर्षाचे मुद्दे आहे. सध्याची स्थिती काय आहे? तणाव असूनही भारत आणि अमेरिका दोघेही व्यापार करार करण्यास वचनबद्ध आहेत, ठीक आहे. दोन्ही लेवलचे दोन्हीकडचे जे ऑफिशियल्स आहेत त्यांनी सांगितलंय की we are committed to finalise the deal. March दोन हजार पंचवीस पासून दिल्ली व वॉशिंग्टनमध्ये एकूण पाच चर्चा झालेल्या आहेत, फेऱ्या झालेल्या आहेत, पाच फेऱ्या चर्चेच्या. ऑगस्ट अखेरीस अमेरिकेचे प्रतिनिधी पुन्हा भारत भेटीवर येणार आहेत. नवीन अडचण काय, तर ट्रम्प यांनी आता व्यापार कराराला भारत रशिया थेट संबंधाशी जोडले आहे बरं का, या थंब जे भारत रशिया संबंध आहे याच्याशी जोडलेले आहे आणि म्हणून एक जिओपॉलिटिक भूराजकीय दृष्ट्या हा जो प्रश्न आहे तो गुंतागुंतीचा झालेला आहे आता सध्या. अमेरिकेचे इतर देशांशी करार, ब्रिटनसोबत अमेरिकेने करार केला, हे त्याचं जे काही आहे शुल्क आहे. त्यानंतर जपान आणि युरोपियन युनियनसोबत करार करून पंधरा टक्के शुल्क मर्यादा आखलेली आहे. त्यानंतर इंडोनेशिया, फिलिपिन्स, दक्षिण कोरिया, आपण अगोदरच बघितलं की यांच्यासोबत देखील अमेरिकेने करार केलेले आहे. मग ह्यामुळे काय होणार की भारताची जी स्पर्धात्मकता आहे ती घटणार आहे आणि म्हणून आपलं जे एक्सपोर्ट आहे त्याच्यावर इम्पॅक्ट होऊ शकतो. मग निष्कर्ष काय आहे? ट्रम्प यांचे शुल्क धोरण हे खालील गोष्टींचे मिश्रित परिणाम आहे. ट्रम्प यांचं जे काही शुल्क धोरण आहे आता ते कशाचा रिझल्ट आहे? दीर्घकालीन व्यापार विवाद. भारत आणि अमेरिकेमध्ये दीर्घकालीन व्यापार विवाद असतो, आपल्याला माहिती की अनेक वेळेस दोन्ही देश डब्ल्यू टी ओमध्ये गेलेले आहे. रशियासोबत भारताची धोरणात्मक भूमिका, देशांतर्गत क्षेत्रांचे संरक्षण, आपण बघतो की दुग्ध व्यवसाय असेल किंवा शेती असेल, त्यानंतर राजकीय गैरसमज जे सध्याचं काही आहे, ट्रम्पची यांची जी आडमुठी भूमिका आपण ज्याला म्हणू, भारताच्या निर्यातीसमोर नवीन अडथळे उभे राहत आहेत. लवकर व्यापार करार न झाल्यास काही विशिष्ट उद्योगावर तसेच भारत अमेरिका व्यापार संबंधावर तणाव वाढण्याची शक्यता आहे. हे काय आहे तर कन्क्लुजन आहे. जी एस टू आणि जी एस थ्रीमध्ये येईल. पुढचं आर्टिकल बघा, Tropical rain destabilises ocean only when it falls lightly. ठीक आहे, ही एक टेक्निकल आर्टिकल आहे, तुम्हाला जर समजलं नाही तरी स्किप केलं तरी चालेल, पण प्रिलिम्ससाठी महत्त्वाचं आहे म्हणून मी ते घेतलेलं आहे.
मेन्ससाठी देखील. हलक्या स्वरूपाचा उष्णकटिबंधीय पाऊस समुद्रात अस्थिरता निर्माण करतो, लाईट रेन म्हटलेलं आहे. पावसाचे पाणी हे समुद्राच्या खाऱ्या पाण्यापेक्षा हलकं आहे असं ह्या आर्टिकलमध्ये म्हटलेलं आहे, जे रिसर्चर्स आहेत त्यांनी. हे खरं असलं तरी अभ्यासातून असं आढळून आलं की पाऊस समुद्राला कधी अस्थिर आणि कधी स्थिर बनवतो. हे पावसाच्या तीव्रतेवर आणि त्यासोबतच्या हवामान स्थितीवर अवलंबून आहे. ठीक आहे, कधी स्थिर, कधी स्टेबल आणि कधी अनस्टेबल करतो पाऊस. बरं का, पाऊस समुद्राच्या पाण्याला स्टेबल आणि अनस्टेबल करतो असं जर स्टेटमेंट आलं तुम्हाला प्रिलिम्समध्ये तर ते करेक्ट असणार आहे. कोल्ड पूल्स म्हणजे कोण काय, आता हे आपण फाइंडिंग्स आहे त्या बघणार होता या रिपोर्टमधल्या, म्हणजे मुख्य निष्कर्ष. कोल्ड पूल्स म्हणजे काय, तर उष्णकटिबंधीय भागात पावसाबरोबर मोठे ढग, थंड हवा, कोरडी थंड आणि कोरडी हवा असते, जी कोल्ड पूल्स म्हणून ओळखली जाते. ही हवा सूर्यप्रकाश रोखून धरते. बघा, समुद्राच्या पाण्यातून हवेत उष्णता स्थानांतरित करून पाण्याचा पृष्ठभाग थंड करते, म्हणून पृष्ठभाग अधिक जड व स्थिर बनवते. ठीक आहे, हे जे कोल्ड पूल्स आहे ते पाण्याला स्टॅबिलाइज करतात, ओशियनच्या पाण्याला. नंतरचं फाइंडिंग बघा, बायोन्सी फ्लक्स अनालिसिस. तरंगतेपणातील जे बदल आहे त्याचं जे विश्लेषण आहे ते संशोधकांनी काय केलं, विषुववृत्तीय महासागरातील बावीस बॉईज, बॉईज म्हणजे काय एक प्रकारचे आपण म्हणू की हे मॉनिटरिंग स्टेशन्स च्या कॅटेगरीमध्ये आहे, मधील माहितीचा वापर करून एकतीस हजार तासांच्या जो डेटा आहे तो अनालाइज केलेला आहे. त्यांनी उष्णता व गोड्या पाण्याच्या परिणामांचा एकत्रित विचार करणाऱ्या बायोन्सी फ्लक्सचा अभ्यास केला आहे. त्यानंतर पॉझिटिव्ह फ्लक्स, सकारात्मक फ्लक्स, यामध्ये काय होणं तर समुद्राची पृष्ठभागी स्थिती स्थिरता कमी आहे, म्हणजे अनस्टेबल आहे. समुद्राचा जो पृष्ठभाग आहे तो अनस्टेबल आहे आणि म्हणून पाणी जे आहे वर आणि खालचं पाणी जे मिसळण्यास अनुकूल आहे. त्याच्या विरोधात नकारात्मक फ्लक्स जो आहे तो पृष्ठभाग स्थिर आहे म्हणून मिसळण्यास अडथळा होतो. पावसाच्या तीव्रतेनुसार परिणाम बघा, हलका पाऊस जर असेल तर काय होते बघा, बहुतेक वेळा सकारात्मक बायोन्सी फ्लक्स निर्माण करतो. सकारात्मक म्हणजे अस्थिर समुद्र आणि स्टॅबी काय म्हणू आपण त्याला की मिक्सिंग होते, हलक्या पावसामुळे मिक्सिंग होतंय आणि जड पावसामुळे मिक्सिंग होत नाहीये, स्टेबल समुद्र तयार होतोय. ठीक आहे, आणि मग हा जो डेटा आहे तो कुठला आहे, वेळ आणि जॉग्राफी जी आहे ती. रात्रीचा पाऊस दिवसा होणाऱ्या पावसाच्या तुलनेत समुद्राला अधिक अस्थिर बनवतो. बघा, म्हणजे तो काय आहे की तो तो हेवी आहे, तो जड आहे. संशोधकांनी दोन विशिष्ट क्षेत्रे ओळखली, कोल्ड रेड झोन तो कुठे आहे तर पश्चिम पॅसिफिक आणि हिंदी महासागर येथे पावसामुळे जास्त उष्णता गमावली जाते, म्हणजे काय की डिस्टेबलाइज करतो, अस्थिर करतो. हॉट रेड झोन मध्य पॅसिफिकमध्ये येथे स्टॅबिलायझेशन जास्त आहे म्हणून उष्णता कमी गमावली जाते. बघा, इथं महत्त्व काय तर पाऊस फक्त समुद्राला पाणी देत नाही तर त्याचे संतुलन देखील बदलतो, म्हणजे तो स्टेबल अनस्टेबल करतो. त्यामुळे समुद्रातील पाण्याचे मिश्रण प्रभावित होते आणि मिश्रण हवामानाचे नियमन, उष्णतेचे वहन, कार्बन चक्र, पोषण द्रव्य, बघा इकोलॉजीला देखील इम्पॅक्ट करतोय. तर मी बघा मी तुम्हाला पुन्हा वाचून दाखवतो. मिश्रण, हवामानाचे नियमन, उष्णतेचे वहन, कार्बन चक्र हे इकॉलॉजीचा पॉईंट आहे, पोषणद्रव्य हा इकॉलॉजीचा पॉईंट आहे, या प्रक्रियेवर देखील तो इम्पॅक्ट करतो डायरेक्टली. मग या प्रक्रियेविषयी जर चुकीची आपल्याकडे समजूत असेल तर जे लॉंग टर्म आपल्याला फोरकास्ट करायचं आहे क्लायमेटचं, त्याबद्दल मग ते जे काही आपलं फोरकास्ट आहे ते करेक्ट येऊ शकत नाही. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी माहिती पाहिजे की जे समुद्रात पाऊस पडतो तो देखील स्टेबल आणि अनस्टेबल करतो. पुढचं आर्टिकल बघूया आपण. World's highest bird death rates at Thar desert wind farms. संवर्धन, पर्यावरणीय प्रदूषण, अवनती. जी एस थ्रीमध्ये तुम्हाला प्रश्न येईल की जे वाइंड फार्म्स आहेत तिथे बर्ड डायव्हर्सिटी कशा प्रकारे इम्पॅक्ट होते. ठीक, आपण आर्टिकल बघू डायरेक्ट. जे टर्बाईन आहेत वाइंड फार्मचे, त्याच्याजवळ पक्ष्यांचे जे मृत्यू आहे ते जगामध्ये सर्वाधिक जे मृत्यू होत आहेत तर ते टर्बाईनजवळ होत आहेत. बघा, भारत पवन ऊर्जा क्षेत्राचा वेगाने विस्तार करत आहेत, मात्र या विस्तारामुळे पक्ष्यांच्या मृत्यूबाबत गंभीर चिंता व्यक्त केल्या जात आहे. विशेषतः राजस्थानमध्ये हा जो रिपोर्ट आहे तो राजस्थानमधला आहे, तर राजस्थानी थर वाळवंटात वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने केलेल्या आणि सायंटिफिक रिपोर्टमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार या भागात वाऱ्याच्या टर्बाईनजवळ पक्ष्याचे मृत्यू दर जगात सर्वाधिक आहे. अभ्यासाचे निष्कर्ष बघा, सर्वेक्षण क्षेत्र कुठे आहे तर जैसलमेर येथे तीन हजार चौरस किलोमीटर क्षेत्र जे आहे ते या रिपोर्टनुसार मॉनिटर केलेलं आहे. आणि त्याचे तिथे किती जागा, तिथे किती पक्ष्यांच्या प्रजाती आहे तर दोनशे बहात्तर पक्ष्यांच्या प्रजाती आहे. पद्धत काय तर नव्वद याच्छिद्रिक याच्छिद्रिकपणे निवडलेल्या टर्बाईन्स भोवत, म्हणजे जे टर्बाईन्स आहेत टर्बाईनचा जो एरिया आहे त्याच्या अवतीभोवती जो काही आहे तो डेटा कलेक्ट केलेला आहे. एकूण मृतदेह किती सापडले पक्ष्यांचे तर एकशे चोवीस मृत्यू पावलेले पक्षी सापडले. तर बघा, मग या क्षेत्रामागे दरवर्षी बघा एक हजार चौरस किलोमीटर क्षेत्रामागे दरवर्षी चार हजार चारशे शेहेचाळीस पक्ष्यांचे मृत्यू झालेले आहे जर आपण अंदाज लावला तर. ठीक आहे, त्यानुसार आपण जर फोरकास्ट केलं तर. आणि नियंत्रण कंट्रोल साईट्स टर्बाईनपासून जर आपण बघा टर्बाईनपासून जर दूर गेलो ना तर पक्ष्यांचे जे मृत्यू ते कमी झालेले आहेत. मग हे काय इंडिकेट करतं किंवा मग काय इम्प्लाय करतं की जे मृत्यू आहेत पक्ष्यांचे थर डेझर्टमध्ये होणारे ते या वाइंड फार्म्समुळे होत आहेत. ठीक आहे, वाइंड फार्म्समुळे होत आहेत. दर कसा आहे बघा, टर्बाईन मागे दरवर्षी दरमहा सॉरी तर एक पॉईंट चोवीस एवढे पक्षी मृत्यू पावत आहेत. आणि सगळ्यात जास्त मृत्यू पावणाऱ्या पक्ष्यांचा जो संवर्ग आहे तो आहे रॅप्टर्स. रॅप्टर्स म्हणजे काय की बर्ड ऑफ प्रे किंवा मग शिकारी पक्षी आपण ज्याला म्हणतो. थर वाळवंट हे सेंट्रल एशियन फ्लायवे या महत्वाच्या स्थलांतर मार्गाचा भाग असून हे क्षेत्र अनेक पक्ष्यांचे स्थलांतर हिवाळी वास्तव स्थान आहे, त्यामुळे धोका अधिक आहे. सेंट्रल एशियन फ्लायवे तुम्ही एन्व्हायरमेंटमध्ये वाचला असेल किंवा इकोलॉजीमध्ये वाचला असेल तर थर जे आहे थर डेझर्ट ते या सेंट्रल एशियन फ्लायवेवर आहे, म्हणून इथला जो बर्ड डायव्हर्सिटी आहे, बर्ड जे मृत्यू होत आहेत तो जास्त आपल्यासाठी महत्वाचा आहे, त्याचं मॉनिटर करणं किंवा त्याला कमी करणं.
यासाठी उपाययोजना काय असू शकतात? तर बर्ड लाईफ इंटरनॅशनल काय सांगितले बघा, पक्ष्यांना हे जे टर्बाईन्स आहे ते दिसत नाही म्हणून आपल्याला रंग देणे महत्त्वाचं आहे, जेणेकरून पक्ष्यांना टाळता येईल. हंगामानुसार किंवा विशिष्ट वेळेनुसार, म्हणजे जेव्हा बर्ड त्या एरियामध्ये जास्त आहे त्यावेळेस आपण हे टर्बाईन बंद देखील ठेवू शकतो. सेल्वाराज हे एक्सपर्ट आहे, त्यांच्या मते सर्वात महत्त्वाचे म्हणजे योग्य स्थळांची निवड गरजेची आहे. निष्कर्ष काय, तर पवन ऊर्जा ही भारताच्या शाश्वत ऊर्जा भविष्यासाठी अत्यावश्यक आहेच. मात्र काय, थर वाळवंटातील अभ्यास असा दर्शवतो की ऊर्जा प्रकल्प विकासासोबतच पर्यावरणीय संवेदनशीलतेची योग्य जपणूक करणे गरजेचे आहे, अन्यथा पक्षी व समुद्री जीवसृष्टीवर गंभीर परिणाम होऊ शकतो. समुद्री जीवसृष्टी का म्हटलेलं आहे ते, तर जे ऑफशोअर वाइंड्स आहेत, आपण जे समुद्रामध्ये वाइंड एनर्जी जे जे फार्म्स आहेत ते आपण एस्टॅब्लिश करतो, तिथे देखील समुद्री जी इकोलॉजी आहे त्याच्यावर देखील इम्पॅक्ट होऊ शकतो. ठीक आहे, तर इथं तुम्ही थोडक्यामध्ये हा रिपोर्ट सांगू शकतात. कोणता, तर वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचा रिपोर्टनुसार काय होतंय की थर डेझर्टमध्ये बर्ड डेथ रेट खूप जास्त आहे. हे जे वाइंड फार्म्स आहेत त्याच्या सराउंडिंग रिजनमध्ये, हे तुम्ही डायरेक्टली कोट करू शकता तुमच्या आन्सरमध्ये, तो पॉईंट इथे महत्त्वाचा आहे. ठीक आहे, हा पण डेटा तुम्ही पॉज करून वाचू शकता. त्यानंतर लास्ट टॉपिक आहे आपला, why U K's stand on Palestine is significant. तर जगाच्या इतिहासामध्ये देखील यावर प्रश्न येऊ शकतो आपल्याला, कारण टू स्टेट सोल्युशन डायरेक्टली कुठे जातं ते आपल्याला घेऊन, तर जगाच्या इतिहासामध्ये जातं. वर्ल्ड वॉर टू किंवा बॉल्फर डिक्लेरेशन यावर तुम्हाला प्रश्न येईल आणि जी एस टूमध्ये तर येईलच. ब्रिटनची पॅलेस्टाईनवरील भूमिका का महत्त्वाची आहे आत्ता सध्याची, तर पंतप्रधान जे आहे ब्रिटनचे केअर स्टार्मर त्यांनी जाहीर केले की युनोच्या सप्टेंबर महासभेत ब्रिटन पॅलेस्टाईनला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता देईल. कधी जर इस्रायलने युद्धबंदी स्वीकारली नाही किंवा जी ह्युमॅनिटेरियन एड आहे तिला परवानगी दिली नाही आणि द्विराष्ट्रीय जो प्रिन्सिपल आहे त्याला मान्यता दिली नाही, तर या तिन्ही अटी जर मान्य झाल्या नाही तर युके पॅलेस्टाईनला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता देईल सप्टेंबरमध्ये U N G एच्या कॉन्फरन्समध्ये. जागतिक घडामोडी सध्या ज्या रिसेंटली घडल्या त्या काय, फ्रान्स, कॅनडा, पोर्तुगाल यांनी अशा प्रकारची मान्यता देण्याचा इशारा दिलेला आहे. फ्रान्स तर देणारच आहे. आत्तापर्यंत एकशे त्र्याण्णव जे राष्ट्र आहे युएनचे त्यापैकी एकशे सत्तेचाळीस राष्ट्रांनी पॅलेस्टाईनला मान्यता दिलेली आहे, त्यामध्ये भारत देखील आहे. पूर्वी पाश्चात्य देश पूर्वी पाश्चात्य देशांचं म्हणणं असं होतं की जर ज्यावेळेस फायनल पीस डील होईल इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये त्यावेळेसच आम्ही जी फायनल मान्यता आहे पॅलेस्टाईनला ती देऊ, पण आता ती भूमिका बदलत आहे हळूहळू. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या पाच सदस्यांपैकी रशिया, चीनने तर ऑलरेडी दिलेली आहे पॅलेस पॅलेस्टाईनला मान्यता. आता जर फ्रान्स आणि ब्रिटन पुढे गेले, मान्यता दिली, तर फक्त अमेरिका एकटा राहील जो या इस्रायलचा समर्थक असेल किंवा मग पॅलेस्टाईनला मान्यता देणार नाही. ब्रिटन, फ्रान्स, कॅनडा हे जी सेवनचे गटाचे सदस्य आहे, त्यामुळे त्यांचा जो निर्णय आहे तो इतर देशांवर देखील प्रभाव टाकू शकतो. ब्रिटनची ऐतिहासिक भूमिका, हा तुमचा प्रिलिम्सचा पॉईंट आहे आणि मेन्सचाही पॉईंट आहे. तर बॉल्फोर डिक्लेरेशनचं इम्पॉर्टन्स तुम्हाला मेन्समध्ये येऊ शकतं. तर ब्रिटनने एकोणीसशे सतरामध्ये काय केलं की बॉल्फोर जाहीरनामा प्रसिद्ध केला. याच्यामध्ये काय होतं की पॅलेस्टाईन यहुदींसाठी, जे ज्यूज आहेत त्यांच्यासाठी राष्ट्रीय भूमी स्थापन केली जाईल या एरियामध्ये. तर हा जाहीरनामा जे झोनिस्ट नेते होते रॉथशिल्ड यांना उद्देशून होता. ब्रिटनचे परराष्ट्र सचिव आर्थर बॉल्फोर यांनी तो जाहीर केला होता. ठीक आहे, म्हणून तो महत्त्वाचा आहे. आणि या काळामध्ये सुमारे साठ हजार ज्यू जे आहेत ते इथे राहत होते, म्हणजे लोकसंख्येच्या नऊ टक्के. पहिल्या महायुद्धानंतर काय झालं, ब्रिटनने अरबांना असे आश्वासन दिले होते की जर तुम्ही ऑटोमन साम्राज्याविरुद्ध आमच्यासोबत लढले तर तुम्हाला तुमच्या वसाहतींना किंवा या इथल्या वसाहतींना आम्ही स्वातंत्र्य देऊ. पण तसं झालं नाही. ब्रिटनने काय केलं की फ्रान्ससोबत या सायकोस फिको नावाचा गुप्त करार केला आणि या करारा थ्रू काय केलं की युद्ध झाल्यानंतर आपण जे हे जे प्रदेश आहे ते प्रदेश आपण आपल्यामध्ये डिव्हाइड करून घेऊ. महायुद्धानंतर ब्रिटनने लीग ऑफ नेशनच्या मॅन्डेट अंतर्गत पॅलेस्टाईनवर प्रशासन सुरू केले आणि जी तेव्हाची जी संघटना होती त्यानुसार त्याच्या मॅन्डेट अंतर्गत पॅलेस्टाईनवर प्रशासन सुरू केले. मग याच दरम्यान काय झालं की यहुदी जे स्थलांतर ते वाढले ह्या एरियामध्ये आणि तेथे त्यांनी मग सुरू केलं की संस्था स्थापना करणं, पॅला पॅरामिलिटरी गट स्थापन करणं, प्रशासन यंत्रणा उभी करणं सेकंड वर्ल्ड वॉर नंतर. आणि ज्यावेळेस सेकंड वर्ल्ड वॉर संपलं त्यावेळेस नऊ टक्क्यावरून आठ टक्क्यावरून ती लोकसंख्या तीस टक्के झाली होती यहुदींची. मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ब्रिटनने काय केले की हे मॅन्डेट संपवलंय, हे जे प्रशासन होतं league league of nations mandate आहे ते संपवलं. आणि मग बघा मग पुढे काय झालं की इस्रायलने एकतर्फी युनिलॅटरली स्वतःला राष्ट्र म्हणून घोषित केलं तिथल्या यहुदी लोकसंख्येने, तिथल्या संस्थेने, पॅरामिलिटरी गट्सनी आणि प्रशासन यंत्रणेने. अमेरिकेने त्याला लगेच मान्यता दिली राष्ट्राला आणि पहिले अरब युद्ध सुरू झाले याच्यानंतर. पण ब्रिटनची सध्याची भूमिका महत्वाची काय, तर एकोणीसशे सतराच्या भूमिकेच्या विरोधात आहे ही भूमिका. सध्याच्या परिस्थितीत धोरणात्मक बदल सुचवते. गाझामधील जे युद्ध आहे किंवा इस्रायलने लावलेले इस्रायलवर लावलेले नरसंहाराचे आरोप आपण ज्याला म्हणू, आणि मानवीय संकटातील जागतिक संताप जे काही आहे ह्युमॅनिटेरियन एड, तुम्ही जे व्हिडिओ आहे शॉर्ट शॉर्ट ते बघत असणार गाझा पट्टीतले. आता पाश्चिमात्य देशांनाही इस्रायलचा पूर्ण पाठिंबा देणे अवघड झालेले आहे, कारण ह्युमॅनिटेरियन क्रायसिस झालेला आहे. फक्त भारत नाही, भारताने तर पॅलेस्टाईनला ऑलरेडी रेकग्नाइज केलेलं आहे मित्रांनो, पण जे पाश्चिमात्य राष्ट्र आहे त्यांना देखील आता इस्रायलला पाठिंबा देणं खूप डिफिकल्ट झालेलं आहे. म्हणून ते आता पॅलेस्टाईनला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता देण्याच्या तयारीत आहे. निष्कर्ष काय, ब्रिटनकडून पॅलेस्टाईनला मान्यता दिली जाणे हे इतिहासात्मक आणि प्रतिकात्मक दृष्ट्या महत्त्वाचे असेल. हा निर्णय राजकीय राजनैतिक समीकरणे बदलू शकतो आणि इस्रायलवर शांततेच्या दिशेने अधिक दबाव आणू शकतो. बघा आजच्या चार आर्टिकलमध्ये तीन जे आर्टिकल होते आपलं याचं जर सोडलं महासागराचं, तर ते तीनही आर्टिकल मेन्सच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे होते. हे पॉईंट तुम्ही जसेच्या तसे मेन्समध्ये लिहू शकतात. ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचत जा, जेणेकरून सगळ्यांना या आपल्या कंटेंटचा फायदा होईल. ठीक आहे, थांबतो, भेटूया उद्याच्या सेशनमध्ये.